कामगार एकजुटीचा, वन कामगार एकजुटीचा.
किती दिवसापासून बसले उपोषणाला?
आम्ही जवळपास आज 30वा दिवस आहे सर.
कर्मचारी कोणी आलते का?
आमचे वनपरीक्षा अधिकारी आले होते, परंतु सकारात्मक चर्चा नाही झाली, त्याच्यामुळे या ठिकाणी आम्ही बसून आहोत.
काही पत्र दिले का ऑफिसनं?
पत्र वगैरे दिले आहेत की आम्हाला शासनाचं काम करता असून रोजगार हमीच्या कामावर जा म्हणतायत, तर आम्हाला ते मान्य नाही. आमचे न्यायालयीन आदेश झाले आहेत, त्या न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे आम्हाला शासनाच्या कामावर घेण्यात यावं. मी मेघाजी रामा गायकवाड, वनपरिक्षेत्र नांदेड अंतर्गत बारमाही वनमजूर म्हणून बाचोटी येथे काम करतो. तसेच या ठिकाणी मराठवाडा सर्व श्रमिक संघटना BK Panchal यांच्या आदेशानुसार आम्ही दिनांक 10/6/2024 पासून तो आजपर्यंत या ठिकाणी धरणे आंदोलन करीत आहोत. आम्ही 2004मध्ये 5 वर्ष सेवा झालेल्या वनमजुरांना शासन सेवेत कायम करावे म्हणून माननीय आशिष ठाकरे यांनी मंत्रालयामध्ये प्रस्ताव पाठवलेले आहे, ते प्रस्ताव प्रलंबित आहे. त्यानंतर 59/2021मध्ये न्यायालयीन आदेश झाले आहे आणि 19/2022मध्ये एक न्यायालयीन आदेश झाले आहे. त्या न्यायालयीन आदेशातील सर्व कामगार या ठिकाणी धरणे आंदोलनामध्ये सामील आहेत, परंतु आम्हाला न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे कामावर घेतलं नाही आणि कामावर किमान वेतनाप्रमाणे पगार देत नाही, हे आमची मुख्य मागणी आहे. तर आमची किमान वेतनाप्रमाणे पगार देण्यात यावा, न्यायालयीन आदेशानुसार आम्हाला कामावर घेण्यात यावं आणि आमच्या सेवेमध्ये कोणताही सेवेत खंड करू नये किंवा बदल करण्यात अशा प्रकारच्या मागण्या आम्ही आमच्या या ठिकाणी आहेत. कामगार एकजुटीचा, वन कामगार एकजुटीचा.
किती दिवसापासून बसले उपोषणाला?
आम्ही जवळपास आज 30वा दिवस आहे सर.
कर्मचारी कोणी आलते का?
आमचे वनपरीक्षा अधिकारी आले होते, परंतु सकारात्मक चर्चा नाही झाली, त्याच्यामुळे या ठिकाणी आम्ही बसून आहोत.
काही पत्र दिले का ऑफिसनं?
पत्र वगैरे दिले आहेत की आम्हाला शासनाचं काम करता असून रोजगार हमीच्या कामावर जा म्हणतायत, तर आम्हाला ते मान्य नाही. आमचे न्यायालयीन आदेश झाले आहेत, त्या न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे आम्हाला शासनाच्या कामावर घेण्यात यावं.